आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दहिवड शिवारात दहशत माजवणारा बिबट्या वनविभागाच्या पिंजऱ्यात कैद. देवळा तालुक्यातील दहिवड येथील लवखाड मळा परिसरात मागील काही दिवसांपासून शेतकऱ्यांच्या पशुधनावर हल्ला करीत पशुधन ठार करणारा बिबट्या आज दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी रात्री वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात कैद झाला असून शेतकऱ्यांच्या वतीने समाधान व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार देवळा तालुक्यातील दहिवड व उमराणे या गावांच्या सरहद्दीवर असलेल्या लवखाड मळा परिसरात मागील काही दिवसांपासून बिबट्याने दहशत माजविली होती. सदर बिबट्याने शेतकऱ्यांच्या बकऱ्या, पाळीव कुत्री तसेच गोधनावर हल्ला चढवत त्यांना ठार केले होते. बिबट्याचा बंदोबस्त व्हावा अशी मागणी स्थानिक शेतकरी करीत होते. त्या अनुषंगाने देवळा येथील वनपरिक्षेत्राधिकारी संतोष जाधव, वनपाल देविदास चौधरी यांचे मार्गदर्शनाखाली वनरक्षक गंगाधर पवार, विजय पगार, नामदेव ठाकरे व वन कर्मचाऱ्यांच्या टीमने बिबट्याला पकडण्यासाठी दहिवड येथील शेतकरी तुकाराम दाजीबा पवार यांच्या शेत गट नंबर एकशे शहाण्णवमध्ये पिंजरा लावला होता. सदर पिंजऱ्यात आज दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास बिबट्या कैद झाला असून शेतकरी वर्गात समाधान व्यक्त करण्यात येत आहे. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य, देवळा.